नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 90व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 835 ते 846 एकूण 12 नावं आहेत. अणुर्बृहत् कृशस्थूलो गुणभृन्निर्गुणो महान अधृतस्वधृतस्वास्यः प्राग्वंशो वंशवर्धनः. या श्लोकातली पहिली तिन्ही नावं संधियुक्त आहेत. अणुः, बृहत आणि कृशः. पहिलं नाव अणुः. अणु म्हणजे परिमाणाने अत्यंत सूक्ष्म. कोणत्याही द्रव्याच्या अंतिम भागाला अणु असं म्हणतात. भगवंत रूपही सूक्ष्म आहे. साध्या डोळ्यांनी ते दिसत नाही. त्यासाठी ज्ञानचक्षूंचा वापर करावा लागतो. अणोरणीयान म्हणजे अणोहो अणीयान असं वेदात परमात्म रूपाचं वर्णन केलेलं आहे. अणुरणीया थोकडा असे परमात्म्याच्या बाबतीत संत तुकारामही म्हणतात. दुसरं नाव बृहत. बृहत म्हणजे मोठ्यात मोठा, विस्तृत, सर्व ब्रह्मांडाला व्यापून राहिलेला. महतो महियान असे वेदात वर्णन केलेले आहे. तिसरं नाव कृशः. कृश म्हणजे बारीक, उपाधिरहित. परमात्मा गुणरहित निर्गुण आहे म्हणून कृश हे नाव. चौथं नाव स्थूलः. बृहत रूप असलेला परमात्मा जसा अणुरूप आहे, कृश आहे, तसाच तो स्थूल रूपही आहे. या श्लोकातली ही नाम परस्पर विरोधी आहेत. परमात्मा सगुण आहे, निर्गुण आहे, दृश्य आहे, अदृश्य आहे. आध्यात्मिक दृष्ट्या तो सूक्ष्म आहे, तरी भक्तांच्या उद्धारासाठी तो स्थूल रूप धारण करतो.
यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, गुणभृत आणि निर्गुण. पाचवं नाव गुणभृत. भृत म्हणजे धारण करणारा. सत्व रज तम या तीन गुणांना धारण करणारा परमात्मा सत्व रज तम हे त्रिगुण धारण करून सृष्टीची उत्पत्ती, स्थिती व लय करतो. परमात्मा सद्गुणांचे आश्रयस्थान आहे. ज्ञान, रूप, गुण, सौंदर्य, प्रेम, ऐश्वर्य इत्यादी सर्व गुणांनी परिपूर्ण असा परमात्मा सत चित आनंद स्वरूप आहे, म्हणून तो गुणभृत. सहावं नाव निर्गुणः. सत्व रज तम हे गुण प्रकृतीचे आहेत. परमात्मा या गुणांनी रहित आहे, म्हणून निर्गुण हे नाव. तो या तिन्ही गुणांच्या पलीकडे आहे, तो त्रिगुणातीत आहे, म्हणून निर्गुण हे नाव. सातवं नाव महान. परमात्मा निर्गुण असल्याने तो महान आहे. सगुण जे असते ते सक्रिय असते. जे सक्रिय आहे ते अवयव असलेले आहे, ते षडविकारांनी युक्त आहे. परमात्मा निर्गुण नित्यशुद्ध असल्याने तो निर्दोष आहे, म्हणून त्याला महान असे संबोधले आहे. आठवं नाव अधृतः. कोणीही धारण न केलेला म्हणून अधृत. त्याला कोणाचाही आधार लागत नाही, तो स्वयंभू आहे, तोच सर्वांचा आधार आहे. नववं नाव स्वधृतः. स्वतःच स्वतःला धारण केलेला स्वयंभू असा परमात्मा आहे, म्हणून स्वधृत हे नाव. दहावं नाव स्वास्यः. स्वास्यः म्हणजे सुआस्यः इति स्वास्यः. शोभनम आस्यं यस्य सः स्वास्यः. आस्य म्हणजे मुख, ज्याच्या मुखातून पवित्र मंगलमय वेद बाहेर पडले, बुद्धिमत्तेचे तेज ज्याच्या मुखावर झळकत आहे, म्हणून तो स्वास्य. 11वं नाव प्राग्वंशः. ज्याचा वंश प्रगत होत जातो तो प्राग्वंश.
परमात्म्याच्या नाभिकमलातून प्रथम ब्रह्मदेव उत्पन्न झाले. त्यांनी चराचर सृष्टीची निर्मिती केली. सृष्टीचे मूल कारण हे परमात्माच आहे. ही सृष्टी प्रगत होत गेलेली आहे. गीतेत 15व्या अध्यायाच्या पहिल्याच ओळीत संसार वृक्षाचे वर्णन आहे. ऊर्ध्व मूलम अधशाखम. या संसार वृक्षाचे मूळ परमात्मा वर आहे व त्याच्या शाखांचा विस्तार खाली आहे. या श्लोकातलं शेवटचं 12वं नाव वंशवर्धनः, वंशाची वाढ करणारा, वर्धन करणारा. प्रथम निर्गुण निराकार परमात्मा, मग सगुण साकार प्रकृती किंवा सृष्टी, नंतर पंचज्ञानेंद्रिये, मन, बुद्धी, अहंकार, सत्व रज तम हे त्रिगुण, या सर्वांच्या द्वारे सृष्टी परमात्म्यापासून विस्तार पावलेले आहे, म्हणून वंशवर्धन हे नाव. या भागात परमात्म्याचे विरुद्ध गुण दाखवणारी नावं आपण समजून घेतली. अणु बृहत, कृश स्थूल, गुणभृत निर्गुण आणि अधृत स्वधृत या नामांच्या अर्थातून परमात्म्याचे सामर्थ्य सर्व प्रकारचं आहे हे आपल्या लक्षात येतं. या भागात 90व्या श्लोकातल्या अणु, बृहत, कृश, स्थूल, गुणभृत, निर्गुण, महान, अधृत, स्वधृत, स्वास्य, प्राग्वंश आणि वंशवर्धन या 12 नावांचा अर्थ आपण समजून घेतला.
या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.